वापरलेलं.
बकेटा खाली गिरते ते झाकण ते.
शिरा शिरा बनवून तयार झाला.
हम्म. शिला काय फोटो व्हिडिओ करते शिरे शिऱ्याचा.
व्हिडिओ करा तुम्ही. हो ना, मग आला ना.
तुमचंच पता नाही कुठं, तुम्ही इकडे गायबच आहे, इकडे आलाच नाही.
तुम्ही कुठे जाता काय? मग आम्ही चार वाजता चालू करतो.
इकडे यायचं चालू चार वाजता करायचं चार वाजता तर पंक्तीला बसल्यावर घेता ना.
चाल माहिती काय स्वयंपाक करायचा सोडून चार वाजता काय यायचं मग?
स्वयंपाक चार वाजता करायचं म्हणल्यावर पुन्हा खायचं का?
ती पाच तरी अशी टाका ना, तर तिकडे तरी बघून वाढायचे.
काय करायचं दाखायचं
काय नाही काय नाही, मस्त झाला. राईस टाकला का?
चालू जातं त्याच्यावर.
राईस टाकला का? राईस तरी बघू ना.
राईस नाही, ठीक आहे, चालू आहे. राईस टाकायचं आता, उकळे आले.
अजून अजून पाच मिनिट.
उभे आले की.
कर कर. राईस राईस जिरा राईस मसाली फाटलं का नाही?
जिरा राईस.
दोघांची सांगितलं त्याला.
फाडा त्याला. किती आहे तांदूळ? किती आहे?
त्याला बी सांगा गाडी हा उतरला सांगा आज येईल.
पस्तीस किलो. पस्तीस किलो आहे. पस्तीस झाला मग. करू तिथे बी खाऊ ना गाडीवाला नाही.
मोठे गाडी म्हणाले.
हा हा, खाली वाप काय कमी होईल. त्या पत्रा लावायला पाहिजे खालून, पण ते हे झालं बघून मोटर त्याला सगळा जावं लागला. मग ही वेगळी तुला, ही वेगळी.
मसाला राईसच झाला याचा.
मसाला राईस झाला.
हळद टाकलं म्हणजे मसाला राईस झाला.
त्यांना जिरा राईस करा म्हणलं.
हा
हळद टाकलं म्हणजे मसाला राईस.
हा, जिरा राईस, मसाले राईस.
हळद नसते टाकलं तर मसाला आहे म्हणायचं.
आपण जिरा राईस सांगितलं होता त्यांना, ते म्हणले मसाला राईस.
नाही, जरा फक्त जरा घातलेला फक्त हे
ते हळदी टाकायला पाहिजे नव्हती,
हा.
हळद जास्त झाली का?
नाही नाही
टाकायला नव्हती पाहिजे.
असं झालं काय? बरं असं द्या, काय ना.
तरी आम्ही घेतलं पण ते मला लागत सांबारला ते जा दुकानदार, त्यामुळे ते घेत नाही, आम्ही हळदच घेत नव्हतो.
सांबर बनवायचा विचार नव्हता काय?
सांबार आहे की तिकडे?
झाले का आता सांबर? झाले की विषय संपला. काय नाही. हे मोठं लय टपऱ्या लाकूड घातलंय.
भाऊ पाणी
लाकड आणले का पाणी तापवायचे गेले समजा.
हम्म. जोर द्या. हा पोळण बरं का. हा बाप्पो, नाही उचलत आहे.
दोघं एका साईड कोण उचली जातात, एक एका साईड कोण उचलायला तरी इकडं.
धराय नाही ना आलं.
या साईडला चला.
हा, धरा आता, ऐ. थांबा दोन मिनिटं.
हजार रुपये ना
हा थांबा बरं. हम्म, गॉगल घातला की. हा बघा, हा. हम्म. बाप्पो, थांबा थांबा. हा
झाला राईस तयार.
झाला राईस. हा, हे बघ. पोळायचं वाटतं लय पोळ.
हा आता सांबर.
वजन काय कमी नाही ना वजन ते.
लय जड असतं.
हे पातेलं मोकळं करा, सांबार ठेवा आता बरं.
हो ठेवा सांबार आता पटकन.
लयच मस्त बनवला ना स्वयंपाक. काय स्वयंपाक बनवलाय, शिरा भात वरण. हे वरण ते शिरा होता. ह्या बघून काय आहे पाणी का काय आहे बघून का रिस्ते रिकामे बघून आणून ठेवलेत. कडे आहे का खरं? हो का, हे शिरा भात बनवलाय आणि असला बनवलाय माहिती का, त्याचा वास घेतला का नाही इतका भारी वास यायला लागला, लयच भारी वास यायला लागलाय. आता वाटायला जेवावा, पण गाड्याची पंगत बसली, काय करावं आता. <laughs> हा आता जेवायचं, तुमची बारी झाली की आम्हीच काय खायचं तर खा, नाही तर पुन्हा उरायचं नाही.
घास खाऊन बघा ना एखादा घास.
दुकानदार इकडं बघा, दुकानदाराला एक लय लाज वाटते बाय, काय खरं नाही. आ जे जास्त खाईन त्यांचा वेळ धरायचा, नाही तर मग काय नाही. हा
जमतंय मग.
हा हा आमचे मालक वाढलेत माहिती का?
जे जास्त खाईन आम्ही म्हणणार त्याच्या गाडीचा पहिला नंबर आला.
हा ऐका, ते गाडीच्या नंबराचं काय होईन, पण सगळ्याला बराबर वाढा.
हा होत असत
हा आवडा आवडा निवडचं नाही चाललं, पण त्यांनी पोट बरोबर खाल्लं पाहिजे ना. मामा काय बोलणार आहेत का?
बोला बोला.
संजू पोट भरून खा, परसाद लय गेला जणू बाहेर.
त्याच्या ध्यानात आहे का नाही? होय, शिरा वाढला ध्यानात आहे का नाही?
त्याला माझ्या जीव द्या माणसाला जेवायला लागलेले. हा हो म्हणा बरं देवाचं काहीतरी. कोणत्या देवाचा प्रसाद केला, कोणत्या देवाचा प्रसाद केला भाऊ? मारुतीचा. मोठ्याने नाव घ्या बरं, बघू द्या कसं नाव घेतात तर.
पात्राना पात्राना
माग पुढं कसं म्हणावा म्हणा. हा
आणि आता येडी पुरता म्हणा म्हणा म्हणा.
तेवढं पुरतं नाही, चांगलं असतंय म्हणलेलं, काय म्हणते त्या हे असतंय म्हणा. म्हणा बरं, म्हणा म्हणा काहीतरी म्हणा पटकन म्हणा. वाढ झालीच नाही का अजून? मला बी येतं बाय थोडं थोडं. सरा काय म्हणते, सदा सर्वदा योग तुझा घडावा, जेवण प्रत्येक वर्षी असलंच मिळावा. जमलंय का मला का नाही जमलं? हा मग मी शिकलेली या, रोज जेवताना तशीच म्हणते या, पण मी येडूच्या आधी म्हणते आणि पुन्हा मग व्हिडिओ चालू करायचा. <laughs> नाही आता उद्यापासून तसंच करायला लागणार. <laughs> मान झालं नाही जेवण वाढायचं अजून. काय तुम्ही द्या ते हातामध्ये द्या कोणाचं तरी मालक. हो द्या भाऊ, ते घ्या बरं तुम्ही आणि जा वाढायला जा तुम्ही.
जा वाडा वाडा
नाही नाही त्यांना जायचं, इकडून जा, पंक्तीच्या बाहेरून जा. हो
वाडू जा त्यांना.
सांबार आले का सगळं?
अ ताई तिकडे स्वयंपाक बनवला.
हा इथं पण
माणसं जेवायला तर इकडे बाया खायला चपात्या करायला काय माहिती. माणसाला तिकडे शिराभात खाऊ घालत्या ना आणि इकडे स्पेशल चपात्या करू खाऊन खात्या ना. कशामुळे काय चपात्या करायला ते विचाराय तरी जावा त्यांच्याकडे. चला ताई, तुम्ही चपात्या कसं करायला तुम्हाला खायला काय हो?
हो, म्हणलं गपचिप खाऊया आता घरात बसून.
हा असं केलंय काय?
गपचिप खाऊया. हं.
अवघड आहे बाया. चांगलं करा, करपाय लागलात.
नाही, थोड्या करपल्याच पाहिजे ताव.
हा
करपल्याच पाहिजे, थोड्या कच्च्या राहिल्यावर.
करपल्यावर पुन्हा मग जमतात का? अहो तुम्ही कच्या ठुल्या नाहीत ना, तुम्ही आला आडवं म्हणायला लागले बघा या कच्या ठुल्यात कडी कडीनं तुम्ही.
हा
चला माय करा. हा खरं सांगा, जाऊ द्या ना, चपात्या कशाला बनवायला?
खायला हो, खायला सगळ्याच लोकांना.
अहो खायलाच पण मग तिकडे चपात्या कोणाला दिल्या नाही त्यांना?
नाही नाही, म्हणजे थोडे अर्धे लोक राहिलेत ना.
असं आहे का? म्हणजे माणसं जेवण गेली की पुन्हा मग लास्टला वाढायच्या.
हो.
<laughs>
घ्या ना मोठे सगळे घ्या. पवनसूत हनुमान महाराज की जय. घ्या.
करा करा चालू. <laughs> हम्म. चला आता जेवा निवांत तुम्ही सगळे, मी जाऊन बसते थोडं साईडला, नाही तर मला बघून लाजत तुम्ही सगळे.
दुरून दिलं नाही अरे बाबा.
पोटभर वाढा हो सगळ्याला.
हा सगळ्यालाच वाढायला चालू.
हे भाऊ काय करायला लागले तर?
सगळ्या टोपलं भरून नेतो आणि सगळ्याला देतो.
नाही तर जाताना खूप इकड.
हे खाली पाड नको काय नाही.
तर या जेवायला गड्याची पंगत संपली, आता बायाची पंगत आहे. तर सगळ्या बायाला जेवताना सांगितलं मी, लाजू काय चुकू नका काय नका.
मी आला मी.
मस्त शिरा झालाय गोड. आणि अजून काय म्हणायचं होतं मला, ज्या ज्या लाजत्यात त्या त्या हिथं आल्यावर काय लाजू नका, घरीच लाजत जा आणि पोट भरून मागा आणि सगळ्या बिंदास मोकळ्या मनाने जेवा.
हजारे मावशीला नाही सोड. मी म्हणलं होतं आम्हाला
तर हे बघा ह्या सगळ्या बसल्या तेव्हा त्या तिकडून ती पलीकडे पलीकडे आधी मग दुकानदार बसले होते इथं, आता तेव्हा का दुकानदार बसला तिकडं, त्या पण लय लाजत होता.
मला जरा फिका वाटायला हो शिरा.
त्यांना बी म्हणलं जास्त वाढा म्हणून त्यांना पण. इकडे बी बसल्यात काय, इकडे लय लांबवर पंगत बसले पार लांब पलीकडे.
अय, हजारे मावशी मी आलं.
हा? तर मग का नाही त्यांनी का देवाचा प्रसाद घेताना ते गडी गडी म्हणले होते, तर आम्ही बी त्यांच्याकडूनच असं करून.
फिका वाटायला शिरा जरा.